तर हाय हॅलो, कशात I hope छानच असाल. तर पुन्हा एकदा नवीन recipe मध्ये मी कोमल तुमचे खूप सारे मनापासून स्वागत करते. तर इथे बघा आपण आज जे आहे तर ती घेतलेले आहेत हादग्याची फुले. तर ही फुले बघा, मला तर माहिती आहे तर त्यामध्ये दोन प्रकारची फुले जी आहे तर ती हे येत असतात, एक हा पांढरा आणि एक आहे तो लाल. तर या प्रकारची जी आहे तर ती हादग्याची फुलं येतात. तर ती कशा पद्धतीने साफ करायची आणि त्याची भाजी जी आहे तर ती अगोदरच्या ब्लॉगमध्ये मी टाकलेली आहे आणि आज आपण त्याचे बघणार आहोत भजी. तर इथे बघा सर्वात अगोदर ही जी फुलं आहेत तर ती छानपैकी आपल्याला निवडून घ्यायची आहेत. तर निवडायच्या अशा पद्धतीने बघा त्याला जो मध्ये कोंब असतो तर त्या कोंबाच्या आतमध्ये जो आहे एक दांडा असतो, तर तो अशा पद्धतीने आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि तो दांडा जो आहे आतमधला तर तो काढला नाही तर ही जी फुलं आहे किंवा याची भाजी म्हणा किंवा भजी तर ते कडू लागतात. आणि आमच्याकडे तर याला जो आहे तर तो कावळा बोलला जातो बऱ्यापैकी. तर थोडासा असा ग्रीनिश कलरचा जो आहे तर तो असतो. तर इथे बघा मी तुम्हाला आता दाखवते, खूप आतमध्ये जो आहे तर तो असतो. तर तुम्हाला जर तो सापडला नाही तर मधला जो दांडा आहे तर तो सगळा जरी तुम्ही काढून टाकला तरी काय हरकत नाही. आणि ही भाजी जी आहे तर हिचे खूप सारे जे आयुर्वेदातले महत्त्व आहे तर ते सांगितलेलं आहे, तुम्ही नेटवरसुद्धा सर्च करून बघू शकता. आणि ही भाजी जर तुम्ही कधी खाल्ली नसेल तर एकदा आवर्जून करून खा. याची भाजी म्हणा किंवा भजे, तर भजे तर खूपच छान जे आहेत तर ते लागतात. ज्या पद्धतीने आपण पालकाचे वगैरे भजे करून खातो तर त्याच पद्धतीने याची थोडीफार जी टेस्ट आहे तर ती बऱ्यापैकी लागत असते. तर अशा पद्धतीने जे आहे तर ती सगळी फुलं जी आहे तर ती बऱ्यापैकी मी आता चांगली स्वच्छ अशी किंवा स्वच्छ आपण निवडून घेणार आहोत असं म्हणायला देखील काही हरकत नाही. आणि निवडून झाल्यानंतर आपण त्यांना स्वच्छ अशी पाण्याखाली धुवून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने बघा जो दांडा आहे तर तो सुद्धा तुम्ही सगळा काढू शकता. तर ही जी फुलं आहे तर ही सीझनेवाईजच असतात, सीझनलाच येतात आणि बाजारात देखील ही मोठ्या प्रमाणात विकायला असतात भाजी मंडईमध्ये. तर अशा पद्धतीने जे आहे नीट करून झाल्यानंतर मी जे आहे तर ते पाण्याखाली अशा पद्धतीने घेतलेलं आहे वॉश करून. तर बघा पाण्याखाली खूप छान धुवायचे असतात, कारण काही काही वेळेस यामध्ये जे आहे तर ते बारीक किडे देखील या फुलांमध्ये असू शकतात. तर त्यामुळे आपल्याला छान अशी जी फुलं आहेत तर ती वॉश करून घ्यायची आहे. तर त्यानंतर मी ठेवली होती पाणी निथळायला आणि पुढची जी प्रोसेस आहे तर ती, तर यामध्ये आपण भज्यासाठी घेतलेलं आहे बेसन पीठ, चिमूटभर हळद आणि आवडीनुसार किंवा चवीनुसार तिखट. आणि यामध्ये तुम्ही धना पावडर किंवा जिरे पावडर किंवा गरम मसाला हे देखील ॲड करू शकता आणि चवीपुरती मीठ. पण याची जी खरी टेस्ट आहे तर ती मिरची पावडरमध्येच येते. तर तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की करून बघा. तर चवीपुरतं मीठ टाकून झाल्यानंतर आपण ते छान असं मिक्स करून घेणार आहोत. आणि आपण भज्याला जे जिरी आणि ओवा जे आहे जे टाकतो तर ते सुद्धा यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे, जिरे आणि ओवा. तर यामधलं ते मेन वस्तू म्हणता येईल असं देखील म्हणायला काही हरकत नाही. तर आपण ज्या पद्धतीने पालकाचे भजे करण्यासाठी बॅटर करतो तर बेसनचं, तर त्याच पद्धतीने किंवा तसंच जे आहे तर ते बॅटर आपल्याला ह्या भज्यांसाठी करून घ्यायचं आहे. म्हणजेच की जास्त पातळ पण नाही आणि खूप सारं असं घट्ट पण नाही, जेणेकरून की त्यामध्ये ते फूल जे आहे तर ते इझिली डीप होईल आणि आपण जेव्हा त्याला फ्राय करायला टाकतो तर तेव्हा ते जाड थर न लागता पातळ थर जो आहे तर त्या फुलाला लागला जाईल आणि लवकर जे आहे तर ते भाजून त्या फुलाची जी ओरिजिनल टेस्ट आहे तर ती बऱ्यापैकी तशीच राहील. तर यासाठी आपल्या ज्या बॅटरची कन्सिस्टन्सी जी आहे तर ती बऱ्यापैकी आपण जे पालकाच्या भज्याला करतो तर त्या पद्धतीने करायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता. तर तोपर्यंत मी कढईत ठेवलं होतं तेल तापायला आणि त्यानंतर त्या बॅटरमध्ये आपल्याला फूल जे आहे तर ते बऱ्यापैकी डीप करून अशा पद्धतीने त्याचे जे भजे आहेत तर ते आपण घेणार आहोत आता काढून. तर हे भजे करताना जे आहे तर तो गॅस जो आहे तर तो लो आणि मीडियम फ्लेमवर ठेवायचा आहे, आपल्याला हाय फ्लेमवर नाही ठेवायचा, कारण ही जी फुलं आहे तर याच्या पाकळ्या खूप मऊ असतात आणि खूप पातळ असतात त्याच्या, तर बेसन पीठसुद्धा छान प्रकारे भाजलं जाईल आणि त्याचा क्रंचीनेस जो आहे तर तो बऱ्यापैकी वाढेल. तर यासाठी तरी इथे बघा मी तुम्हाला दाखवते आता कशा पद्धतीने आपण ते यामध्ये डीप करणार आहोत. ते फूल जे आहे तर ते अगोदर डीप करायचं आणि नंतर त्यामध्ये सोडायचं. तर इथे बघा मी आता घेतलेलं आहे एक फूल. तर ही हादग्याची फुले तुम्ही कधी खाल्लीत की नाही तर ते कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि अशाच ज्या नवनवीन भाज्या आहेत तर त्यांच्या recipe साठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा, कारण बऱ्याच वेळा ज्या आहेत तर त्या नवीन भाज्या मी चॅनलवरती घेऊन येत असते. तर त्यासाठी तर बऱ्यापैकी बघा सगळी फुलं मी यामध्ये टाकून घेतली होती आणि अशा पद्धतीने जे आहे तर ते बेसनमध्ये आपल्याला घ्यायचे आहे डीप करून. तर इथे तुम्ही बघू शकता. तर ही recipe जी आहे तर ती खायला खूप छान अशी लागते. तुम्ही जर कधी केली नसेल तर एकदा आवर्जून करा. तर इथे बघा त्याला जो आहे तर तो थोडासा लालसर किंवा तांबूस जो कलर आहे तर तो येत नाही तोपर्यंत आपल्याला हे जे भजी आहेत तर ते छान प्रकारे घ्यायचे आहेत तळून. तर मी ते घेतलं होतं काट्या चमचा, तर त्याने अशा पद्धतीने जे आहे तर ते पलटी करून छान असे क्रिस्पीनेस येईपर्यंत जे आहे तर ते छानपैकी घेतले होते तळून. तर इथे तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने जे आहे तर ते त्याचा कलर जो आहे तर तो आलेला आणि कशा पद्धतीने आपण जे आहे तर ते घेतले आहे तळून. तर हे नॉर्मली तयार होण्यासाठी 4 ते 5 मिनिट जे आहे तर ते पुरेसे असतात किंवा तितक्या वेळात जे आहे तर ते भजी बऱ्यापैकी झालेले असतात.
सो आजचा व्लॉग किंवा आजची recipe जी आहे तर ती तुम्हाला कशी वाटली ती कमेंट्स करून सांगायला मला अजिबात विसरू नका. तर 2 ते 3 मिनटानंतर जे आहे तर ती फुलं किंवा भजे आपल्याला पलटी करून घ्यायचे आहे आणि गॅस जो आहे तर तो मी मीडियम फ्लेमवरतीच ठेवलेला आहे, आपल्याला हाय करायचा नाही आहे. तर इथे बघा बऱ्यापैकी त्याला जो आहे तर तो गोल्डनेस किंवा रेडनेस जो आहे तर तो थोडासा उतरला होता किंवा आला होता. तर त्यानंतर मी आता जे आहे तर ते डिशमध्ये सर्व करण्यासाठी जे आहे तर ते भजे काढून घेत होते अशा पद्धतीने. त्याचं जे तेल आहे तर ते बऱ्यापैकी आपल्याला निथळून द्यायचं आहे आणि त्यानंतर बाकीचे जे राहिलेले आहेत तर ते सगळे भजे मी आता कंटिन्यू पुढे काढून घेणार आहे. तर आजची डिश तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्स करून नक्की सांगा. सो चला भेटूया पुढच्या व्लॉग.